डोळे जाण्यापूर्वी महाराजांना साक्षात तुळजाभवानी मातेचे दर्शन झाले होते. छत्रपती संभाजी महाराजांचे आणि कवी कलश यांचे डोळे किती निर्दयपणे काढले यांचा आज सविस्तर मी तुम्हाला वर्णन करून सांगणार आहे. तर छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांची जबान काढण्यात आलेले घामेघूम झालेले मुघलांना औरंगजेबने जाओ आराम फरमाओ म्हणून हटवले होते. तर तसेच दुसरीकडे दुसऱ्या मुघलांना तयार करण्यातही आले होते. पुढे येण्याचा आदेश देखील देण्यात आला होता. जंगलातील मैदानावर हलत नव्हते एवढ्या तर्फीने आज मुघल पुढे आले होते. जर खातर होती त्याला पुरी केली तर एवढी बिकट खिदमत वाया जाणार नव्हती. औरंगजेब पुढे येणाऱ्या मोगलांची नोंद घेत होता. बघणारे बाकीचे मुघल यांनी छत्रपती राजे व कवी कलश यांचे डोळे काढण्याची सजा बघून आपले डोळे शांत करून घेण्याची एवढी उतावळी झाली होती. जर हुकूम नसता ऐकला तर स्वतः औरंगजेब पुढे येऊन डोळे काढायला सुरू केले असते. आणि स्वतःची मुराद पूर्ण करून घेतली असती. एवढा निर्दयी होता औरंगजेब. मुघलांमध्ये तगडे असणारे दोन मुघल पुढे आले. त्यांची निवड करण्यात आली होती आणि लोहारी चुल्यातल्या तापून निघलेले लालेलाल लोखंडी सलाखा त्यांनी कातडी मुठींना धरून मुघलांनी चुल्याबाहेर खेचला गेल्या. निवडले गेलेल्या मुघलांनी हातामध्ये सलाखा घेऊन पुढे आले. निवडलेल्या मुघलांनी हात पाय डोळे तर होते म्हणूनच त्यांना माणूस म्हणायचे, नाहीतर एखाद्या गंजलेल्या लोखंडी पुतळ्यासारखे दिसत होते ते जल्लाद. त्यातल्या एका मुघलांनी दुसऱ्याच्या हातात सलाखा देत कवी कुलशांकडे पाहत तो जल्लाद दुसऱ्या जल्लादाला बोलला, घुसेड़ दो ये जलती सलाखें इस बब्बर शायर के आँखों में. देखते हैं कि इसके मालिक के लिए कैसे टपकती है उसकी शायरी खून की बजाय अपने शायर की आँखों से. जसे की एखादे समुद्र वादळ भक्कम आणि खडकाळपणे बेटांकडे सरसावते तसे हे हुजूर म्हणत तापलेल्या सलाखा हातात घेऊन एक जल्लाद कवी कलशांकडे समोर आला. त्याने डोळे जाळून काढण्यासाठी. कवी कुलश तर कवी होते. इथल्या निसर्गाने नटलेल्या मावळ्या मुलूख त्यांनी डोळा भरून बघितलेलाही होता. उंच असा रायगड, आपला कबिला आणि सर्वाहून अधिक असे कनौज म्हणजेच सोडून एखाद्या दूर ज्याच्यासाठी आले होते त्या स्वामींना पुन्हा बघण्यासाठी डोळे उरणार नाहीत या जाणीवेने.
रक्ताळलेल्या तोंडाच्या राजांना त्यांनी अगोदर डोळे भरून बघितले. जसजसा तो जल्लाद रसरशीत अशा तापलेल्या लालेलाल सलाखा घेऊन डोळ्याजवळ आणू लागला, तसतसे कवी कलश आपले डोळे हलवू लागले. त्यामुळे त्या सलाखा कवी कुलशांच्या गालावरती व कानावरती इजा करू लागल्या. तेव्हा त्यातला एक मुघल जल्लाद चिडून ओरडला, "देखते क्या हो बेवकूफ, जकड दो उसकी गर्दन का हिलता पत्ता." ते शब्द ऐकताच दुसरा जल्लाद लगबगीने पुढे आला आणि त्याने कवी कुलशचा मुखडा जागीच पकडून ठेवला. त्या जल्लादांना धक्का बसला होता की आजवर कोणाचेही डोळे काढताना अशी पकडण्याची गरज पडली नव्हती. कोणतीही साथीदाराची आजवर गरजही पडली नव्हती त्या जल्लादाला. पण कवी कुलशांचे डोळे काढण्यासाठी मात्र साथीदाराची आज गरज पडली होती. सर सर असा आवाज करत होत्या त्या सलाखा आणि शेवटी कवी कुलशांच्या डोळ्याजवळ आल्या होत्या. कवी कुलशांना वाटत होते की आता आपण कधी राजांना पाहू शकणार नाही. पण जल्लाद मात्र हसत होते. त्यांच्या हातातल्या लालेलाल लोखंडी सलाखा कवी कुलशांच्या डोळ्यात खुपसून फिरवल्या गेल्या. जळल्या गेलेल्या बुबुळांच्या मांसाचा उग्रट वास आत्ता चारीकडे पसरला होता. कवी कुलश मात्र धडपडत होते. काय झाले असेल वेदना, काय झाला असेल त्यांना त्रास? त्यांनी जीभ गमावली होती. त्यामुळे कंठामधून कसातरी फक्त आवाजच येत होता. सगळीकडे पसरलेल्या बुबुळाच्या उग्रट वासाची आणि कानात शिरलेल्या त्यांच्या आवाजाची राजांना मात्र गैरसमजच झाला होता. राजांना वाटले की मरणाच्या भयाने तडफडून तळमळतात काय कवी कलश, त्यामुळे तर त्यांच्या कंठातून कसेनसे शब्द तुटत आहेत. मात्र राजांना म्हणायचे होते की कवी कुलश, तुम्ही कधीपासून भ्यायला लागलात मरणाला? मात्र बोलण्यासाठी जीभ नव्हती. त्यामुळे राजे बोलू शकत नव्हते. मात्र कवी कुलशनाही काहीतरी म्हणायचे होते. राजन हो तुम सांचे खूब लढे तुम जंग. दोघेही जरी अंतरंगाने एकजीव झालेले होते तरी गैरमेळा पडला होता दोघांचा विचारांमध्ये. त्यांनी गमावलेल्या जिभेमुळे आता ते एकमेकांना बोलूही शकत नव्हते. जवळच असलेले मुघल पिसाळल्यागत टाळ्या टाळ्या पिटत ओरडू लागले होते. बोलतही होते, बहुत खूब, अल्ला मेहरबान, जल्दी करो, निकालो इसकी भी आँखों को.
किकवडिया. आता हातात असलेल्या सलाखा घेऊन तो जल्लाद होता. त्याने त्या सलाखा नाकाम झाल्या होत्या त्यामुळे तिरस्कार करून आणि कवी कुलशांच्या पायावरती फेकून दिल्या आणि बोलला, बेकार हो गई सलाखे. ये जीभ कापलेली, डोळे काढलेले, आता राहिले होते फक्त अनवाणी पाय. त्याच्यावरती या सलाखा जल्लादाने टाकल्या होत्या. आता मागे वळून त्या जल्लादाने चुल्यामधल्या दुसऱ्या सलाखा लालेलाल जोडी त्यांनी खसकन उचलली आणि स्वतःचे लाल डोळे त्याच्यावरती गरगर फिरवत तिची लाली दिसावी म्हणून हात उंचावर घेत तो जल्लाद नाचवत ओरडत आला होता. आणि त्यांनी ओरडण्यापूर्वीच चार पाच दुसऱ्या जल्लादाने रायगडाधीश मराठे दौलतीच्या शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांना गर्दन जल्लादांनी सोयीसाठी चारीकडून चांगली जखडून पकडली होती. काही क्षणातच जळून होत्याचे नव्हते होणारे आपल्या राजांचे डोळे अपार शांत, स्थिर आणि रेखीव असे दिसत होते. साक्षात ते डोळे नव्हतेच, दोन तेजोमय असे गोल आकाराचे होते. ते असे डोळे कधीही या जल्लादाने पाहिले नव्हते. एवढे चमत्कारिक तेज उतरलेले होते राजांच्या डोळ्यामध्ये. जल्लादाने खालच्या दोन दाताखाली घट्ट पकडून धरलेले ओठ आणि हातच्या रसरशीत सलाखा रोखून जल्लाद राजांच्या समोर आला. राजांना पाहून केसांच्या टोकापासून पायाच्या टोकापर्यंत घामाने आज तो पुराच ओला झाला होता. आता या सलाखा राजांच्या डोळ्यात घालायच्या होत्या, पण त्या जल्लादाचे पाय मात्र उचलत नव्हते. अर्धवट अर्धवट पाय उचलत पुढे टाकत लालेलाल सलाखा पेलून क्षणाक्षणाला तो फक्त निरखून पुढे राजांच्या डोळ्याकडे एकटक बघत होता. आणि काय झाले कुणास ठाऊक, ह्याच्या हातातल्या सलाखा तशाच पेलून तो जागीच पुतळ्यासारखा उभा राहिला. काय होते राजांच्या डोळ्यामध्ये असे की तो स्वतःला पुतळ्यासारखे उभा करून राहिला? अपार असे तेज राजांच्या डोळ्यामधून ओतू जाणारे होते. राजांच्या निर्भय तेजवंत पुष्करी डोळ्यांकडे बघताना त्यांचे त्यांनाच मनोमन जाणवले, कितने की आँखों को मैंने जलाया है, लेकिन मैंने ज़िंदगी भर में कभी देखी नहीं तक नहीं ऐसी आँखें. नहीं नहीं, ये आँखें जलाने के लायक नहीं है, जताने के लायक है.
एवढा क्रूर असा जल्लाद देखील राजांच्या डोळ्यांना पाहून पिघळला होता. तो राजांकडे पाहून स्वतःचीच नजर खाली झुकवून एक दोन पाय पाठीमागे हटला आणि काय, पाठीमागून त्याच्याच पाठीमध्ये एक सणसणीत तमाशा पडला. भिजलेल्या घामाच्या पाठीमागून तुषार उडले आणि कानामध्ये त्या इखलासचे शब्द पडले, नमक हराम रुक क्यों गया, निकाल दो ये आंखें. स्वतःच्या मनाला तो शांत करत तो जल्लाद पुढे पाय सरकावत राजांच्या डोळ्यांच्या बाहुल्याजवळ आला. लाल सलाखे घेऊन आला. औरंगजेबच्या दडपणामुळे राजांचे डोळे काढायला तर पुढे आला, पण आपले डोळे मात्र त्याने पटकन मिटून घेतले आणि त्याच वेळेस आपल्या शंभूराजांच्या नेत्रासमोर अष्टभुजांची कुलदेवी तुळजाभवानीच चमत्काररूपी उभा राहिली. डोळे काढण्याच्या अगोदर राजांना आई तुळजाभवानीचे दर्शन झाले. शंभूराजांना आई तुळजाभवानी, तिचा मुखडा त्यांना थोरल्या आऊंसारखा दिसू लागला. तुळजाभवानीचा मुखवटा पाहून त्यांना बाबासाहेबांच्या राजटोपागत टोप होता. त्यांना आठही हातांच्या जागी दिसत होते त्यांच्या कबिलातल्या आकृती, त्यांच्या सती गेलेल्या मासाहेब, श्रीसखी आणि होय, रामराजांच्या मासाहेबसुद्धा म्हणजे सैराबाई. त्यांना हाताच्या एका बोटात बालपणी मोठेपणी बघितलेले प्रतापराव, मालोजीकाका, तसेच हंबीरराव, मल्लाजी बाबा, मुरारबाजी, कृष्णाजी कंग, कोंडाजी असे काहीतरी मुखडे अजून दिसत होते. त्यांच्या कानामध्ये लहानपणीच्या काही किलकाऱ्या ह्या घुमून गेल्या. तोंडात जीभ नसली तरीही उदे ग अंबे उदे, हर हर महादेव असे तोंडातून पटपटत होते आणि या गोंधळाची माई अंबे लवकर यावे असे उच्चार निघत होते. पण सरला आलेल्या सलाखा समोरच्या छत्रपती संभाजीराजेंच्या डोळ्यात खुपसल्या गेल्या आणि सवयीप्रमाणे त्या जागीच गरगरही फिरवल्या गेल्या. त्या सलाख्या तशाच डोळ्यात सोडून तो जल्लाद पटकन गुडघ्यावरती खाली बसला. तो जल्लाद विचार करत होता की एवढ्या मोठ्या राजाच्या डोळ्याचे एवढे तेज असणारे डोळे आज हे मला काढावे लागत आहेत. म्हणून तो घामेघाम होऊन डोळे काढताना एवढा तो घाबरलेला होता की डोळ्यांमध्ये सलाखा घातल्यावरती त्याला सलाखा बाहेर काढायला आल्या नाहीत. तो सलाखा जागेला सोडून पटकन जमिनीवरती गुडघे टेकून नतमस्तक झाला होता. आणि जवळचे जल्लाद बोलले, "अब छोड दो." पण याही स्थितीमध्ये राजांना मात्र एकाच गोष्टीची खूप खंत वाटत होती की का नाही ठोकल्या त्यांनी आमच्या नाकाकानात तोफांना जसे ठोकले जातात खिळे तसेच खिळे का ठोकले नाहीत? तसे केले असते तर आमच्या आणि कवी कुलशांच्या जळक्या मांसाचा एकमेकांमध्ये मिसळलेला वास नसता आला, कानावरतीही पडला नसता असा कंठामधील गुरगुर आवाज. मात्र औरंगजेब आणि मुघलामध्ये आनंदाचे उकळणारा कल्लोळ चालू होता. लाज कशी वाटली नसेल या औरंग्याला आमच्या राजांचे एवढे हाल करताना? आता मात्र राजे आणि कवी कुलश यांचे चेहरे एवढे भयान झाले होते, जर हीच औरंगजेबच्या एखाद्या लेकराने नाहीतर पतवंडाने पाहिले असते ना, तर त्यांची दातखीळ मात्र तिथेच बसली असती, नाहीतर गतप्राण नक्कीच झाले असते. डोक्यावरती उंच लाकडी टोप्या, गळ्यात हातात जखडलेले साखळदंड, अंगावर ढगळं विदूषके, रक्त असलेले कपडे, कमरेला बांधलेली काटेरी वेली आणि जागोजागी रक्तथेंब पडलेल्या माळा, जळून गेलेल्या डोळ्यांच्या बोबडे आणि तोंडातून कापून काढलेली जीभ, त्यामुळे मिसळलेले साकारलेले रक्त कसे दिसत होते आमचे राजे. लहान होते तेव्हा किती गोंडस असे होते आमचे राजे. काय दशा केली होती औरंग्याने आमच्या राजाच्या देहाची. आमचे राजे अनेक रंगामध्ये रोखून निघालेले देखणे असे दिसत होते. पण आज मात्र क्षणातच सगळे फिसकटून गेलेले होते. जसा की डोंगराच्या आड सूर्य डुबलेला होता आणि इंद्रायणी, भीमा यांचे एकमेकीचे मिसळलेले संगम पाणी थारकल्या लाटा उडवीत वाहत होते. तळावर आता संध्याची वेळ झाली होती. नमाजासाठी सगळे मुघल दौडून गेले. थोड्याच वेळात तळभर नमाजी अचानक ललकाऱ्या उठू लागल्या. मात्र राजे आणि कवी कुलश आता वेदनांसह देहाच्या पार झाले होते. राजांनी तर कधी नव्हती अशी मनाची मनाशी, फक्त स्वतःशी अशी कधी बातचीत केलेली. पण आज तोंडामध्ये जीभ नव्हती, पाहण्यासाठी डोळे नव्हते. त्यामुळे आज फक्त मनाशी मनाची.
बातचीत चालू होती. शंभूराजे मात्र आत्ताच्या ह्या दुनियेच्या पार पोचलेले होते. संभाजीराजेंच्या मनामध्ये किती विचार चालू असतील आणि ते कोणकोणते विचार करत असतील हे जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत ऐकवणार आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला आपल्या संभाजीराजेंविषयी काय वाटते हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि हो, आपल्या राजांसाठी कमेंट करायला विसरू नका. आज संभाजी महाराजांचे बलिदान पुष्प 17वे आहे. त्यानिमित्ताने तुम्ही व तुमचे मनोगत नक्कीच सांगा. जय भवानी. धन्यवाद.